Audio Jungle. Audio Jungle.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. शेतकऱ्यांना नाही
चेतन नाही पुन्हा
दूध संघ आमच्या मालकीचा
नाही कुणाच्या बापाचा,
दूध संघ आमच्या मालकीचा
नाही कुणाच्या बापाचा.
फलटण तालुक्यातील सहकार संस्था, फलटण तालुक्यातील सहकार संस्था.
साहेब, आमच्या याच्यामध्ये निवेदन असं आहे की तालुका दूध संघाचा याच्यावर कर्ज कधी काढलं, कशासाठी कर्ज काढले कोणाला माहिती नाही.
दोन बाकीच्या बाजूला सारखा जरा.
तालुका दूध संघ या नेते मंडळींच्या ताब्यात यायच्या आधी, विशेष करून रामराजे त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात ऐंशी हजार लिटरवर तालुका दूध संघ, एक लाख लिटर पेक्षाही जास्त संकलन अनेक वेळा व्हायचं. आणि तालुका दूध संघ कधी मोडीत काढला आणि कधी खाजगी संस्था यांनी वाढवली. फलटण तालुक्यातल्या श्रीराम सहकारी कारखान्याची जमीन विकली, मालोजी बँक ही बुलढाणा बँकेला चालवायला दिली. आणि आता दूध संघ ह्या खरेदी विक्री संघाने आमच्याकडे फलटणमध्ये तो बंद केला, त्याचा बोर्ड सुद्धा गायब आहे. फलटणमधल्या आरक्षण आज गोळीबार मैदान, नारळीबाग इथल्या जमिनी विकल्या. आणि पालखीच्या पालखी तळ हा गोरगरिबांचा तो सुद्धा फलटण विमानतळ विक्रीला काढले असं आमच्या कानावर आलंय. आणि तो तळ श्रीराम सहकारी कारखान्याने विकलेली जमीन शंभर कोटी रुपयाला विकायचा प्रस्ताव शासनाकडं अजितदादांच्या मार्फत दिलेला आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो की हे विमानतळ वारकऱ्यांसाठी, फलटणच्या भविष्यासाठी उद्या विमान उतरण्यासाठी विमानतळ. आज दूध संघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी दूध संघ आहे आणि ह्याची विक्री थांबवावी आणि वाटलं तर या अडीच कोटी रुपयाचं रिस्ट्रक्चरिंग करावे आणि दूध संघ जर तुम्हाला चालवता येत नसेल तर दूध संघ पाय उतार व्हावा, आम्ही दूध संघ चालवायला घेऊन अडीच कोटी रुपये. आणि कैलासवासी हनुमंतराव पवार आणि कैलासवासी सुभाषराव शिंदे या दोन्ही नेत्यांनी हा दूध संघाची स्थापना केली. आदरणीय सुभाष शिंदे साहेबांच्या काळामध्ये ऐंशी हजार लिटरपेक्षा जास्त, एक लाख लिटरचं संकलन त्या काळात केलं. त्यांच्याकडनं हट्टाने दूध संघ काढून घेतला, अण्णांकडनं सहकारी साखर कारखाना काढून घेतला. त्याचबरोबर साखर बारा हजार सभासदांचा साखरवाडी कारखाना तात्यांकडनं काढून घेतला आणि त्याची विक्री दत्त इंडियाला केली. हा कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला. जमिनी श्रीराम सहकारी कारखान्याच्या जमिनी विकल्या, दूध संघ विकायला काढला, मालोजी बँक विकली. या सगळ्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फलटणमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, याची चौकशी झाली पाहिजे. दूध संघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, तो विकला नाही गेला पाहिजे. त्यांनी दूध संघाची विक्री ताबडतोब थांबवावी. आणि आम्ही आज इथे जाहीर करतो की दूध संघ अडीच कोटी रुपये असेल तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते अडीच कोटी रुपये दूध संघात मोकळं व्हावं, पायउतार व्हावं, आम्ही अडीच कोटी रुपये भरू, हा सगळ्यांच्या वतीने आम्ही इथं फलटणला शब्द देतो. आणि दूध संघ पुन्हा एकदा चालवून तालुक्याची जी अस्मिता आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्तिगतरित्या मी कुठलाही संचालक नाही, तज्ज्ञ संचालक आम्ही समोर दूध संघ तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावे आणि अडीच कोटी रुपये हे निश्चितपणे आम्ही भरू, तुम्ही त्यातून बाजूला व्हावे अशी या ठिकाणी मागणी करतो. तालुक्यामध्ये बोकळत असलेली गुंडशाही, आज मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशनवर दबाव आणायचा कार्यक्रम चालू आहे. तालुक्यामधले उपविभागीय अधिकाऱ्यांवर दबाव आणायचं काम चालू आहे आणि जी लोक चोरी, दरोडे, फलटणमध्ये मटका हे यांचे पार्टनर आहेत आणि अशा लोकांनी पोलीस स्टेशनच्या उपविभागीय अधिकारी वर आरोप करणं ही निंदनीय आहे. आणि आज फलटणमधले दोन नंबरचे धंदे बंद झाले, दोन नंबरचे व्यवसाय पोलिसांनी अंकुशित केले, चोऱ्या माऱ्या अंकुशित केल्या आणि जे अपराध करतात त्यांना शासन व्हायला लागलं तर हे यांचे पार्टनर असल्यामुळं ही मंडळी पोलीस स्टेशनवर जो दबाव आणताय त्याचाही आम्ही मोठ्या प्रमाणावर निषेध करतो. मला रामराजे, विठ्ठूबाबा, संजूबाबा यांना सांगायचे की आपली लायकी नसेल दूध संघाचे पैसे भरायची तर तुम्ही दूध संघातनं सगळ्या संचालक मंडळाचं राजीनामा द्यायला सांगा. परत एकदा दूध संघ सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरांच्या हातात द्या. आम्ही पाच वर्षामध्ये जर ते अडीच कोटी रुपये भरू शकलो नाही तर आम्ही त्यातून निवृ राजकारणातून नाही, सगळ्यांना निवृत्ती करू, आमच्या धमक आहे. पण तुम्ही हे तालुक्याचं जे वाटोळं चालवलं आहे, श्रीराम सहकारी कारखाना जमीन विकली, कारखाना दुसऱ्याला चालू दिला, दारूला कारखाना बारा हजार, फलटण शुगरचे बारा हजार सभासद होते आणि सव्वा दोनशे कोटी रुपयाचा पन्नास कोटी रुपये विकला, शेकडो कोटी रुपयाची जमीन त्यांनी वीस कोटीत विकली. त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या फलटण शहरामधल्या जमिनी विकल्या. याचबरोबर एक आपल्याला माहिती असावं, सरकारी जमिनीवर अनिकेत नाईक निंबाळकरच्या नावाचा अर्ज या ठिकाणी तहसीलदारांकडे करून जमीन नावावर करण्याचा प्रकार उघडकीस आला. त्याला तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी स्टे दिला आणि तो होऊ शकला नाही. तहसील तलाट्याला हाताला धरून अनिकेत निंबाळकर म्हणजे सरकारी जमीन सुद्धा यांना कमी पडायला लागली. फलटणचा आता विमानतळ विक्रीचा मोठा डाव त्या ठिकाणी टाकलाय. तो विमानतळ विक्रीचा डाव सुद्धा फलटणकरांनी डाव ओळखला पाहिजे. आणि हे जी मंडळी लुट लुटारू मंडळी फलटणच्या डोक्यावर बसलेली आहे, लुटारू मंडळीचं भूत उतरवण्याचं काम सर्वांना आपल्याला मिळून करावं लागणार आहे. नाहीतर फलटण तालुका विमानतळ सोडा, फलटण तालुक्यामध्ये यांनी जमीन ठेवली नाही. आज गोळीबार मैदान होतं, नारळी बाग होती, हे सगळ्या मैदान यांनी मोकळी केली, सगळ्या जागा हडपल्या आणि सगळ्या जागेचा मलिदा करून खाल्ला. पण आता शेवट सगळं विकल्यानंतर दूध संघ विकायला काढलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळे उद्योग यावे लागले, तर उद्योग येऊन देत नाही. येथे जो तुमचा खालचा डॉक्टर काय कारखाना तासगावकरांनी काढलेला कारखाना यांनी प्रशासनाला हाताला धरून बंद पाडला, कारण दुसऱ्यांचा कोणाचा येऊ शकला नाही. आम्ही काढलेल्या कारखान्याला अनेक अडचणी निर्माण केल्या, अनेक वेळा आमच्या कारखान्यावर खोटे आरोप केले. त्या या अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना आमनेवर आहेत आणि मलईदाही खात्यात.
या लढ्यात आम्ही खासदारांच्या बरोबर आहे सांग.
आहे ना, बरोबर, एकत्रच आहे, मुद्दा एकच आहे.
त्या मुद्द्यावर फक्त काय सांग.
बोला चेतनराव, बोला की.
हा, नाही नाही, या मुद्द्यावर आम्ही सगळे एकच आहे.
बोला बोला की, बोला तुम्ही.
बरं वाईट काय घडलं तर चेअरमन जबाबदार राहणार.
ओके ओके, धन्यवाद.